मित्रांनो, आत्मनिर्भर हा शब्द गेल्या 4 ते 5 वर्षात खूप फेमस बनला होता. या शब्दावर खूप जोक्स आणि मीम्स बनले होते. दुर्दैवाने आपण या शब्दाचा खरा अर्थ ओळखू शकलो नाही. पण मी तुम्हाला हे सांगू शकतो की एक व्यक्ती म्हणून तुम्ही आत्मनिर्भर कसे बनू शकतात आणि का तुम्ही आत्मनिर्भर बनले पाहिजे. मी हे मानतो की जर आपल्या देशातील प्रत्येक व्यक्ती हा स्वतःला आत्मनिर्भर बनवण्यात यशस्वी झाला तर हा देश पण आत्मनिर्भर बनेल. कारण की नागरिकांना मिळूनच देश बनत असतो. आपणच देश आहोत, आपणच भारत आहोत. तर चला सुरुवात करूयात एका असली गोष्टीपासून. लक्षपूर्वक ऐका. एक मुलगा होता, तो खूप गरीब कुटुंबातून होता, पण अभ्यासात खूप हुशार होता. प्रत्येक वेळी तो वर्गात टॉप यायचा. त्याच्यासोबतचे विद्यार्थी त्याच्यावर जळायला लागले होते. तर त्यातील खूप जास्त जळणाऱ्या विद्यार्थ्यांनी प्रिन्सिपलजवळ जाऊन हे सांगितले की त्यांच्या बॅगमधून पैसे चोरी होऊ लागले आहेत आणि त्यांना त्याच मुलावर शंकाच नाही तर पूर्ण विश्वास आहे की त्यांच्या बॅगमधून तोच मुलगा पैसे चोरत आहे. प्रिन्सिपलने त्यांना हमी दिली की ते चौकशी करतील आणि जर तो मुलगा दोषी आढळला तर यावर ॲक्शन पण घेतील. प्रिन्सिपलने त्या मुलाबद्दल माहिती गोळा करायला सुरुवात केली आणि त्यावर लक्ष ठेवायला पण सुरुवात केली. त्यांना हे समजले की तो मुलगा रोज शाळेतून सुटल्यावर एका माळ्याजवळ जाऊन काम करत होता. प्रिन्सिपलला हे समजले की तो मुलगा खूपच जास्त इमानदार होता. माळीजवळ काम करून तो जे पैसे कमवत होता त्यातून तो शाळेची फी भरत होता, पुस्तके विकत घ्यायचा आणि जे पैसे उरायचे त्यातून तो स्वतःसाठी जेवण विकत घ्यायचा. हेच त्याचे डेली रुटीन होते. शाळेत जात होता, माळीजवळ जाऊन मेहनत करायचा, स्वतः कमवून स्वतःची फी भरत होता, स्वतः पुस्तके विकत घेत होता आणि स्वतः अन्न विकत घेऊन खात होता. थोडक्यात सांगायचे तर तो मुलगा आत्मनिर्भर होता. तर एक दिवस प्रिन्सिपलने सर्व मुलांसमोर त्या मुलाला उभे केले आणि बोलले की मी बघितले आहे की बेटा, तू खूप जास्त मेहनत करत आहेस, शाळेत पण खूप चांगला अभ्यास करतोस आणि बाहेर पण काम करतोस, तर तू तुझ्या शाळेची फी माफ का नाही करून घेत? मुलगा बोलला की सर, मी स्वतःला इतका आत्मनिर्भर, इतका जबाबदार मानतो की मी स्वतः माझ्या शाळेची फी भरू शकतो. मला माहिती आहे की माझ्यासोबत जे विद्यार्थी शिकत आहेत त्यांचे पालक मेहनत करून त्यांची फी भरत आहेत. पण जर मी इतका सक्षम आहे, मी इतका आत्मनिर्भर आहे, तर मग मी माझी फी माफ का करून घेऊ? आणि सर, मी तुमच्याकडूनच तर शिकलोय की माणूस नशिबाने नाही तर त्याच्या कर्माने मोठा बनतो. ही गोष्ट ऐकून प्रिन्सिपलला खूप गर्व वाटला आणि ज्या विद्यार्थ्यांनी त्यांची कंप्लेंट केली होती त्यांची मान शर्मेने खाली गेली. त्या मुलाचे नाव होते बंकिमचंद्र चट्टोपाध्याय, ज्यांनी वंदे मातरम हे गीत लिहिले होते. तर हा असा असतो आत्मनिर्भर लोकांचा ॲटिट्यूड.
आता जर तुम्ही 12वीमध्ये आहात आणि कॉलेजची फी अजूनही तुमचे पालक भरतात तर तुम्ही खरंच याबद्दल विचार केला पाहिजे. स्वाभिमान नावाची एक गोष्ट असते ज्याचा तुम्ही गळा दाबत आहात. तुम्ही 12 वर्षे शाळेत शिक्षण घेतले, 3 वर्षे ग्रॅज्युएशनमध्ये लावले, टोटल 15 वर्षे. आता तुम्ही ज्या कंपनीत जॉबसाठी अप्लाय करतात त्यात स्वतःला फ्रेशर म्हणून लिहितात. 15 वर्षे तुम्ही एखाद्या गोष्टीत लावले आणि तुम्ही अजूनही फ्रेशरच राहिले आहात. कसे काय? तुम्ही फ्रेशर आहात कारण की तुम्ही कोणतीच स्किल नाही शिकली. तुम्ही बस फक्त एका बिनकामाच्या डिग्रीसाठी मेहनत करतच होते, जिला मिळवण्यासाठी तुम्ही 15 वर्षे लावले आणि तुम्ही फ्रेशरचे फ्रेशरच राहिले. जर तुम्ही हे 15 वर्ष, 15 वर्ष तर सोडाच, फक्त 2च वर्ष एखाद्या स्किलला शिकण्यासाठी मेहनत केली असती, जर एखाद्या गोष्टीचे एक्सपर्ट बनले असते तर तुमच्याजवळ कंपन्यांची लाईन लागली असती, कारण की मार्केटमध्ये एक्सपर्ट लोकांचीच जास्त गरज आहे. जर तुम्ही आत्मनिर्भर नाही आहेत तर याचं एक खूप मोठं कारण हेच आहे की तुम्ही स्किलच्या मागे नाही तर एका डिग्रीच्या मागे पळत होते. बहुतेक लोक योग्य वेळेची वाट बघत असतात. डिग्री मिळाली तर हे करेल, ते झालं तर मी हे करेल, हे झालं तर मी ते करेल. मी तुम्हाला एक कटू सत्य सांगतो, जे पण काम करण्याची तुमची इच्छा आहे ते काम करण्याची बेस्ट वेळ ही काल होती, जी निघून गेली आहे. पण दुसरी बेस्ट वेळ ही आज आहे. तुम्ही या वेळेला नाही जाऊन द्यायचे. फक्त वाटच बघत बसणार तर कधीच आत्मनिर्भर नाही बनणार आणि हळूहळू फॅमिलीमध्ये तुमची रिस्पेक्ट पण कमी होत जाईल. टोमणे ऐकायला मिळणे सुरुवात होईल की फक्त खातच असतो आणि बसून राहतो. तर आत्मनिर्भर बनण्यासाठी पहिली गोष्ट आहे की तुम्ही योग्य वेळेची वाट नाही बघायची. तुम्ही आजपासूनच स्किल डेव्हलप करण्याच्या मागे लागायचं आहे. खूप लोक कमेंट करतात की दादा नेमकी कोणती स्किल डेव्हलप करू? तर मित्रांनो, तुमच्याजवळ एक खूप भारीतली गोष्ट आहे ज्याला मोबाईल बोलतात. त्यात इंटरनेट नावाची एक टेक्नॉलॉजी आहे ज्याच्या मदतीने तुम्ही ही व्हिडिओ बघत आहात. तुम्ही फक्त गुगलवर जायचंय आणि एवढंच सर्च करायचं आहे की येणाऱ्या वेळेत ती कोणती स्किल आहे ज्याची मार्केटमध्ये डिमांड असेल. आणि हो, कोणत्याही ॲडवाईसवर विश्वास ठेवण्याआधी हे बघा की ॲडवाईस देणारा त्यातील एक्सपर्ट आहे पण की नाही. तर आत्मनिर्भर बनवणारी दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला दुसऱ्याकडून परमिशन मागण्याची सवय सोडावी लागेल. जर तुम्ही कोणतेही काम करण्याच्या आधी दुसऱ्यांकडून परमिशन मागत असणार, तुम्ही दुसऱ्यांना विचारत असणार की अशी अशी आयडिया माझ्या डोक्यात आहे, काय करू सांगा, हे असे तुम्ही घरात पण विचारता, तर यामुळे होते काय की त्यांच्या उत्तराने तुमचे मोटिवेशन संपून जाते. तुमच्यामध्ये जो जोश असतो तो संपून जातो. तुम्हाला आत्मनिर्भर बनायचंय तर तुम्ही स्वतःचा आवाज ऐका, तुमच्या आतील आवाज ऐका आणि ते करा जे तुम्हाला माहीत आहे की काय करायचं आहे. तर परमिशन घ्यायला जाणार तर खूप पश्चाताप होणार.
तिसरी गोष्ट, स्टीफन कोवे यांचे पुस्तक 7 Habits of Highly Effective पीपलमधून मी एक स्टोरी तुम्हाला ऐकवतो. एक माणूस एका जंगलातून जात होता. तिथे तो बघतो की एक लाकूड तोड्या त्याच्या कुऱ्हाडीच्या मदतीने एक झाड तोडण्याचा प्रयत्न करत होता. खूप वैतागला होता. त्याच्याकडून ते झाड तुटतच नव्हते. तो त्या झाडाला शिव्या देत होता, त्याच्यावर चिडला होता, कारण की तो मेहनत तर खूप करत होता पण झाड काही तुटायचे नाव घेतच नव्हते. तर त्या माणसाने त्या लाकूड तोड्याला विचारले की दादा काय झाले? लाकूड तोड्या बोलला, माझ्या कुऱ्हाडीला धार नाहीये म्हणून झाड तुटत नाहीये. तर तो माणूस बोलतो, मग तुम्ही याला धार का नाही लावत? लाकूड तोड्या बोलतो, कारण की धार लावण्यासाठी मला झाड तोडण्याचे काम थांबवावे लागेल. तर यावर तो माणूस बोलतो, जर तुम्ही तुमच्या कुऱ्हाडीला धार लावलीत तर तुम्हाला लवकरात लवकर आणि जास्तीत जास्त झाडे तोडता येतील. लाकूड तोडा वैतागून बोलला, पण माझ्याकडे वेळ नाहीये. तो माणूस समजून गेला की याचे काहीच होऊ शकत नाही आणि तो तिथून निघून गेला. ही गोष्ट आपल्या सर्वांसोबत निगडीत आहे. जेव्हा आपण एखादे काम करण्यात असमर्थ असतो, एखादे काम आपल्याकडून व्यवस्थित नाही होत, तेव्हा आपण आयुष्याला कंटाळून जातो आणि स्वतःला डेव्हलप करण्याऐवजी, स्वतःला उत्तम बनवण्याऐवजी आपण त्याच धार नसलेल्या कुऱ्हाडीने झाड तोडतच राहतो, तोडतच राहतो आणि वैतागून जातो. तुम्ही जर असे करत असाल तर ते आत्ताच बंद करा. थांबा, तुमच्या कुऱ्हाडीला धार लावा, जास्त परिणामकारक बना, तरच तुम्ही आत्मनिर्भर बनू शकणार. चौथी गोष्ट त्याच पुस्तकातून, आत्मनिर्भर बनायचे तर प्रोॲक्टिव्ह बना. प्रोॲक्टिव्हच्या विरुद्धार्थी असतो रिॲक्टिव्ह. हे दोन्ही नेमके काय असते हे मी तुम्हाला एका उदाहरणाने समजावतो. असे माना की कोणीतरी एक माणूस आहे जो बेरोजगार आहे, ज्याला त्याच्या घरात टोमणे दिले जातात त्याच्या बेरोजगारीवरून. जर तो रिॲक्टिव्ह असेल तर तो उत्तर देईल की मी तुमच्याचमुळे बेरोजगार आहे, तुम्ही मला चांगले शिक्षण नाही दिले, तुम्ही मला चांगल्या कॉलेजमध्ये नाही पाठवले, तुम्ही हे नाही केले, तुम्ही ते नाही केले. पण जर तो व्यक्ती प्रोॲक्टिव्ह आहे तर तो त्याच्या बेरोजगार असण्याची जबाबदारी घेईल. तो बेरोजगार आहे कारण त्याने कोणतीच नवीन स्किल नाही शिकली. तो बेरोजगार आहे कारण त्याने कोणतीच प्लॅनिंग नाही केली. तो बेरोजगार आहे कारण तो निष्काळजीपणाने जगत होता. तो माणूस जाणीवपूर्वक समजेल की ही चुकी माझीच आहे आणि मलाच ही चुकी सुधारावी लागेल. मीच आहे जो माझे आयुष्य बदलू शकतो. यालाच बोलतात प्रोॲक्टिव्ह अप्रोच, म्हणजेच सक्रिय दृष्टिकोन. तुम्ही मला कमेंट करून हे नक्की सांगा की तुम्ही तुमच्या आयुष्याच्या कोणत्या भागात प्रोॲक्टिव्ह आणि कोणत्या भागात रिॲक्टिव्ह आहात. या व्हिडिओला एकूणच बघितले तर मी बोलतोय ॲटिट्यूडबद्दल. काय तुमचा ॲटिट्यूड हा शेळ्या मेंढ्यांचा आहे, ज्या त्यांच्या मालकामागे घोळक्यात चालतच असतात? त्यांना माहीतच नसते की त्या नेमक्या कुठे चालल्या आहेत. त्यांचा मालक त्यांना कत्तलखान्यात नेऊन कापून पण टाकतो, तरीही त्या त्याच्याच मागे चालत राहतात. त्या त्यांच्या मेंदूचा जरासुद्धा वापर नाही करत.
पण एक सिंह तो राजा असतो. त्याला माहीत असते की हिंमत पाहिजे इथे उभे राहण्यासाठी आणि आपल्या आयुष्याची लढाई लढण्यासाठी, आत्मनिर्भर बनण्यासाठी. ताकद पाहिजे आपल्या मनाला हवं ते मिळवण्यासाठी आणि जर दुसऱ्यांनी साथ सोडली तर आपले पाऊल घट्ट रोवून ठेवण्यासाठी. तर कसा आहे तुमचा ॲटिट्यूड, सिंहासारखा की शेळ्या मेंढ्यांसारखा? हे मी कमेंट करण्यासाठी नाही बोलत, हा प्रश्न तुम्ही स्वतःला विचारा. तर या होत्या काही गोष्टी आत्मनिर्भरतेवर. तर मित्रांनो, या व्हिडिओने जर तुम्हाला थोडीफार जरी मदत झाली असेल तर लाईक नक्की करा यार, कारण जास्त लाईक बघितले की मला खूप चांगले वाटते आणि अशाच व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळत राहते. Thanks for watching. नमस्कार.